हॅलो, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला, मी आता व्हिडिओला सुरुवात करते. आता संध्याकाळचे 4:30 वाजले. आम्ही चाललो आता आशापुरा माताला. आमच्या घरापासून 4 किलोमीटर लांब आहे आशापुरा माता. तिथं चाललो आम्ही आता आशापुरा माताचे दर्शन घ्यायला. चला मग, तुम्ही पण आमच्यासोबत या दर्शन घ्यायला. बघा, आम्ही आता उतरलो रिक्षामधून. रिक्षामध्ये गेलो तो बसून. आता रिक्षामध्ये उतरलो, आशापुरा माताच्या ठिकाणी उतरलो आम्ही आता. हे बघा, मंदिर पण आलं आता जवळच आहे. आता मी तिथे आहे ना ओटी पिटी घेणार नारळ देवीला. तुम्हाला चला, ही व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला कसा वाटतो, काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ बघा. माऊ बघ, माऊ, माऊ, पिऊ, माऊ. हे बघा, आम्ही आता पोचलो मंदिर इथं, आशापुराचं इथं. मी आता इथं आहे ना नारळ नारळ घेते, म्हणजे ओटी घेते देवीसाठी. बघा, मस्त नारळ, फुलं, प्रसाद, त्याच्यामध्ये ओढणी देवीची, असं सगळं राहतं वस्तू. मग ते घेतलं मी ओटी भरण्यासाठी. देवीला ओटी भरण्यासाठी मी नारळ बिरळ ओटी घेतली. आता आम्ही चाललो मंदिरमध्ये. आमच्या पिऊ बघा कसं सांगतंय. आणि ही आशापुरा माता आहे ना, म्हणजे आपल्या मनाची इच्छा पूर्ण करते आशापुरा माता. खरंच तुम्ही नक्की या देवीचे दर्शन घ्यायला. एकदम म्हणजे खरंच सत्वाची देवी आहे खरंच. म्हणजे आपल्याला जी मागतो ना आपण देवापासून, ते आपल्याला देवी देते. नक्की येऊन बघा तुम्ही दर्शन घ्यायला एकदा. म्हणतात तिथं की आशापुरा माता आपली मनाची इच्छा पूर्ण करते. तर नक्की या तुम्ही इथं, तुमची काही मनाची इच्छा असेल ते देवीपाशी मागायला, देवी तुम्हाला नक्की देईल. हे बघा, आम्ही मध्ये आलो. आता पाय बी धुणार, तिथं पाणी बिणी सगळे व्यवस्था आहे एकदम मस्त. तर आधी पण तिथं पिऊ पण सॉक्स घातले होते त्याने, तो पण चालला होता तिथे पाय ओले करायला. पाय धुतो मी, पाय धुतो करत होता. पण त्यांनी सॉक्स घातले होते ना, त्याच्यामुळे मी त्याला जाऊ देत नव्हती मध्ये पाय धुवायला तिथं. आणि पाणी पाणी खेळत बसतो, दुसरं काही नाही. हे बघा, आम्ही आता वरती मंदिरमध्ये चाललो आता दर्शन घ्यायला. पहिलाच मग कोणत्या बी मंदिरमध्ये पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेतो सगळेजण. आम्ही मग लगेच पायऱ्या चढलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. हे बघा, तिथं बाजूलाच गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही मस्त. मग देवीचं दर्शन घेतलं, देवीची ओटी भरली. बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ, एकदम मस्त. देवी मनाची इच्छा पूर्ण होते खरंच. एकदम सत्व आहे देवीचं आहे. नक्की या तुम्ही दर्शन घ्यायला इथं.
घे ना ते हातात पिशवी. पिशवी. चल चल, इकडे बघ. पिऊ. पिऊ, पाया पड बेटा. जय पकड. पकड. थांबू का?
दे रे.
काढलं ना.
चल.
आता पाया पडून घेतो.
दे बेटा, प्रसाद.
असं बाजूला.
प्रसाद. भाऊ, प्रसाद. प्रसाद, प्रसाद.
देवला पकडा.
इकडे पिशवी दे.
चला.
त्यांनी होती तिकडे नको टाकले.
आता करा.
इथं नारळ.
चल.
नारळ, नारळ.
माता की जय. ये इथं बस.
नमस्कार सर.
ये.
तुम्ही नाही लिहिलं.
भाल दिदा प्रसाद वा.
मी टाका पण.
चल. जय माता की जय. चल चल, चला चला चला. हा, चल चल चल, आता घरी जायचं ना आपल्याला.
चल बेटा, चल Piyu.
मोठी तर हो मा.
पिऊ इकडे पिऊ. तो बघ हात लावतोय. पिऊ गेले आधी. थांब, पाया पड नीट नीट.
त्यांना हात नाकून
इथं डोकं वाट आलं पण.
तो पाण्यातच खेळतो. काय असतं त्या पाण्यात खेळतो.
खेळायचं नाही ते. नको पाणी, बापरे, तो थंडी वाजेल तुला.
त्याला पाणी खेळतो. हो नाही खूप
इथं पाय पाय पड, नको ठेवू. चल पिऊ इकडे चल.
बस बस. शनी महाराज कुठे आहे का?
नाही, भैरव आहे, राज भैरव.
राजभैरव. शनी महाराज होता ना. चलो.
चल पिऊ. आमचा पिऊ बघा कसा नमस्कार करतोय, किती हुशार झाला ना.
इथं इथं पिऊ इथं.
बघा इथं मस्त महादेवाचं मंदिर आहे. हा नंदी आहे बघा, मस्त नंदी आहे इथं. इथं गणपती बाप्पा आहे मस्त.
इथे टाक, जाऊ इकडे पडतात.
हे बघा गणपती बाप्पा आहे. इकडे बघा महादेवाचं मंदिर आहे मस्त.
पाणी टाक ना, पाणी म्हणजे पाणी नाही चालू नाही, तांब्या नाही गेला तांब्या.
साईडला बघा, साईडला बघा.
जय बोलो श्री शंकर भगवान की. हर हर महादेव.
थांब तिथून, नाही नको चालू करू. मी तर ओलं करेन ना.
नाही.
पाणी द्या मग.
सॉक्स ओला होतील बेटा तुझे.
नाही चालू आहे का?
नाही. नमस्कार.
खा खा.
नमस्कार. खा खा खा. माय संतोषी माता.
ही चामुंडा माता देवी आहे.
ही संतोषी माता.
संतोषी माता जी, संतोषी माता जी.
ही पण संतोषी माताजी, शीतल माता, शीतला माता.
चल पिऊ, इकडे पिऊ. हो, मोटर तरी तडे हो हात लागा ना.
अरे.
पाय पडायला.
तो कसं पाय पडा.
दिसला ना फटाफट.
ए पिऊ, आम्ही आता दर्शन बिर्शन घेतलं, आता बसलोय थोडं. पिऊ बा कसं फिरतोय.
नमस्कार.
इकडे पिऊ, चल.
हा, मी पाय पडत पाय पडतो.
बाबा नाकूस घे बाई, पप्पा सांग आणि.
पियू नको बेटा.
चांगलं आहे ना ते?
मंदिर माय.
हा भाई, आपले स्वस्तिकार साहेब स्वस्तिकार करा.
बाई, तोंड बिडी.
खाली खाली बस बेटा, पडशील भाऊ. तो बा कुठे जाऊन बसला पिऊ, एकटा जाऊन बसला. आम्ही इकडे बसलोय आणि तो तिकडे जाऊन बसला. पाय पड, पाय पड पिऊ, पाय पड बेटा, पिऊ पाय पड बेटा. ज्याच्या बाबाच्या पाणी नाही, पाणी नाही. आमचा पिऊ पाणी टाकतोय, पाणी नाही बेटा त्याच्यामध्ये. राजा पाय पड आता, नमस्कार करून घे बेटा. पाणी संपलंय बेटा, पाणी नाही आहे. पिऊ नमस्कार कर फक्त आता, नमस्कार कर. हो मावो, पाय पड ना बेटा प्लीज. कसं पाय पडताय. चला, आमचं दर्शन झालं आता. आता आम्ही घरी निघालो, आता घरी जातोय.
पियू, अरे
नको बेटा, असं नाही करायचं राजा.
ज्याचे पप्पा आहे ना.
आमच्या पिऊलाही बदमाशपणा करतोय इथं मंदिरमध्ये येऊन. चला आता किती वाजलो? 6 वाजले.
साडे
टाइम
5:30च्या वरती.
आता आम्ही चाललो घरी.
5:45.
5:45. हा, बघा ते गडी आहे तिकडे. 5:45 झाले. चला मग जातो आम्ही.
तो बघ काय करतोय.
पिऊ इकडे, पिऊ काय करतोय रे बेटा? कसं उठा नाटा करतोय आमचा पिऊ बघा. काय करू आता, ऐकतच नाही, लय बदमाश झालाय.
बाबा, तो बघ, बाबा, तो काय करतोय?
पियू.
चला आम्ही चाललो आता घरी, निघालोय आता. के होय पैसा दे द्या आधी, टोपली काढ आधी, हे आधी ही टोपली दे. टोपली दिली, नारळ घेऊन घेतलं ना, वटी घेतली होती, पैसे बाकी होते द्यायचे.
किती वाजले?
चला भावा बहिणींनो, आम्ही आता घरी चाललो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.